ही जी आपल्या घाटकोपरमध्ये सर्वात मोठी घटना घडली ती घटना घडली नसती, ही जी घटना झाली ती घडली नसती जर प्रशासनाने त्यांचे डोळे जे आहेत ते झाकून, मी तर सरळ बोलेल, लाचखोर प्रशासन जे आहे त्या प्रशासनाने डोळे झाकून ठेवले होते. माझे मित्र गेल्या 3 वर्षापासून जेव्हा ही होर्डिंग बनवलीही नव्हती तेव्हापासून या विषयावर एक जागरूक नागरिक, एक ॲक्टिव्हिस्ट म्हणून काम करत होते. तर कुणाल, तू सांग, तू कशा प्रकारे ह्या विषयी काम करत होतास? तू अनेक लीगल डॉक्युमेंट पण तुझी प्रोसिजर आहे, एवढ्या वर्ष तू ह्या विषयी मेहनत केली, लोकांचे जीव वाचले असते जर तुझ्या एकाही अर्जावर प्रशासनाने लक्ष दिलं असतं तर. मला प्रशासनाला एकच प्रश्न विचारावा लागेल की जर एखादा जागरूक नागरिक अर्ज देतोय, हे होर्डिंग जे आहेत ते धोक्याचे आहेत, त्याचं कन्स्ट्रक्शन, त्याचं बांधकाम याविषयी वेळोवेळी त्यांनी सूचना देऊन सुद्धा BMC असो, MMRDA असो, पोलीस प्रशासन असो, या सगळ्यांनी डोळे का झाकले होते? तर कुणाल, सांगू शकशील तू काय याविषयी?
प्रथमतः सांगावंसं वाटतं की 2022ला जेव्हा या होर्डिंग्सच्या जेव्हा नूतन उभारणी चालू होती त्यावेळेस आम्ही याच्या विरोधामध्ये, म्हणजे हे बनू नये, कारण की हे हायवेच्या लगतच बनलेलं होतं, हायवेच्या 1 फुटाच्या अंतरावरती हे लगत बनलं होतं आणि हे वाऱ्या पावसाने हे कोसळू नये, पडू नये ह्या भीतीने, कारण की आमची वस्ती बाजूला आहे, आमच्या वस्तीमध्ये गरीब लोक राहतात, कष्टकरू लोक राहतात, त्यांच्या जीवेला धोका होऊ नये म्हणून आम्ही एक सुजाण नागरिक म्हणून आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो. परंतु ह्या BMCने, या पूर्ण प्रशासनाने, MMRDA असो, BMC असो, कलेक्टर असो वा आपले मुख्यमंत्री असो, या सर्वांनी याच्याकडे डोळेझाकपणा केला होता. याचं कारण असं की ह्या फलकामधून जो निघणारा रेव्हेन्यू होता तो BMCला न जाता कोणत्या तरी कोणाच्या तरी खिशात वैयक्तिक जात होता, हे आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे. कारण की BMCकडे गेलं तर BMC बोलत होती आमच्या अंडर नाही, कलेक्टरकडे गेलो तर कलेक्टर BMCकडे पाठवत होती, MMRDकडे गेले तर MMRD BMCकडे पाठवत होती. म्हणजे नेमका याच्यातून जो रेव्हेन्यू निघाला जो 2.5-3 वर्षामध्ये, तो रेव्हेन्यू भेटला कोणाला, तो रेव्हेन्यू आला कोणाकडे, ह्या पैशांचा सगळा खेळ होता. या पैशांच्या खेळामुळे आज निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. तर मला असं वाटतं ह्या करप्ट सरकार, ह्या करप्ट अधिकाऱ्यांमुळे हे निष्पाप लोक मेलेले आहेत.
कुणालनी आता जे काही बोललं, माझ्या मित्रांनी आता जे काही बोललं, मागच्या 3 ते 4 वर्षापासून त्यांनी त्याच्या खिशातल्या स्वखर्चाने हे जे काही पेपर आहेत त्यांनी प्रशासनाला अर्ज केले होते. इथे दाखव, दाखव, हे BMC ला अर्ज केलेला आहे.
जय भीम आर्मीचे ईशान्य मुंबईचे माझे मित्र अध्यक्ष कुणाल तुरेराव यांनी हे जे काही अर्ज केलेले आहेत, 2021 पासून हे या होर्डिंगविषयी प्रशासनाला सूचित करत होते, परंतु प्रशासनाने डोळे झाकले होते. तर यामध्ये SITची नेमणूक होईल, परंतु माझे जे मित्र आहेत यांनी हा जो चुकीचा प्रकार आहे, हा अनधिकृत होर्डिंग आहे, ही संपूर्ण SIT आहे, हे संपूर्ण त्याचं इन्व्हेस्टिगेशन आहे, ज्यामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की ही होर्डिंग पूर्णतः अनधिकृत होती आणि प्रशासनाने जाणीवपूर्वक, लाचखोर प्रशासनाने जाणीवपूर्वक हे निष्पाप जीव घेतलेले आहेत. तर जे BMCचे अधिकारी आहेत आणि जे प्रशासन आहे यांच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्ह्याची नोंद झाली पाहिजे आणि त्यानंतर जी काय SIT स्थापन होईल, जे काय त्यांचा निर्णय होईल तो पुढे होईल. जे निष्पाप जीव गेलेले आहेत त्याला सर्वस्व जबाबदार हे प्रशासन आहे. एक जागरूक नागरिक.